ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
असा फलक घेऊन चिमुरडी ही आजच्या बदलापूरमधील घटनेबाबत निषेध व्यक्त करत उभी होती. बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं होतं. मात्र हायकोर्टाच्या निर्णयानुसार आजचा महाराष्ट्र बंद हा बेकायदेशीर ठरला गेला असून बंद पुकारल्यास कारवाई करण्याचे संकेतही उच्च न्यायालयाने दिले होते. याबाबत संविधानिक मार्गाने मूक आंदोलन करून पनवेलमधील जनतेनं निषेध व्यक्त केला. यावेळी काळ्या फिती लावून, तोंडाला काळी पट्टी लावून मूक आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथे केलं. या आंदोलनात माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना रायगड जिल्हा सल्लागार बबनदादा पाटील, माजी नगराध्यक्ष जे. म्हात्रे, माजी नगरसेवक सतीश पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, रामदास पाटील, पुरुषोत्तम भोईर, बंटी पाटील, नगरसेविका प्रीती जॉर्ज, सुरेखा मोहोकर, रवींद्र भगत, महेश साळुंके यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
13 ऑगस्टला बदलापूरला दोन चिमुरड्यांसोबत जो अतिशय घृणास्पद असा प्रकार घडला, तदनंतर बदलापूर सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लोकप्रक्षोभाचा आगडोंब उसळला, त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शेरे मारले. हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केलं आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद, अतिशय निंदाजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाद दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरड्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण न्याय राहिला बाजूला. त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच आहे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं, घटनेनं भारतीय नागरिकाला दिलेलं आहे, पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची, पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदरच साऱ्या सरकारची नाचक्की झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे फारसा गवगवा होऊ नये, लोकांपर्यंत हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार या पद्धतीनं करतोय. नियमितपणानं सरकारच्या बाजूनं हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी पिटिशनर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या ठिकाणीही पुन्हा तेच काम केलेलं आहे आणि न्यायालयानं जो निर्णय दिला त्याचा आदर राखत आम्ही मंडळी बंद रद्द केलेला आहे. पण ज्या भावना सर्वसामान्य जनतेच्या आहेत ते या लोकांसमोर आल्या पाहिजेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी बसलोय. जी पीडा या चिमुरड्यांच्या आणि त्या परिवाराच्या वाट्याला आली ती कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं जर शासनाचं मत असेल तर शासनानं अशा पद्धतीचा रडीचा डाव न खेळता चोख आणि ठोक कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला फाशी होईल या दृष्टिकोनातून खटला दाखल केला पाहिजे, फुलप्रूफ खटला दाखल केला पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला पाहिजे आणि फाशीची सजा मिळवून तिची अंमलबजावणी ही लवकरात लवकर केली पाहिजे. आपण बघतोय की या घटनेनंतर.